नमस्कार मंडळी, सकाळ सकाळचा नाश्ता तोही डोसे बनवायचे होते, त्यासोबत खाण्यासाठी ही खोबऱ्याची चटणी बनवायची होती. तर आता तुम्हाला सांगते मी कशी बनवली. त्यासाठी खोबऱ्याचे काप करून घेतलेले होते. एक वाटी खोबऱ्याचे काप होते, त्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या घातल्या. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. जास्त झणझणीत तिखट करायचं असेल तर आणखी दोन तीन मिरच्या त्यामध्ये घालू शकता. अर्धा चमचा त्यामध्ये मीठ घातलं. बनवलेली चटणी चवीला छान लागावी म्हणून थोडेसे त्यामध्ये भाजलेले शेंगदाणे घातलेले आहेत. शेंगदाण्यामुळे चटणीला आणखी चव छान लागते. अर्धा इंच आल्याचे काप घातले. कोथिंबीर नव्हती त्यामुळे कोथिंबीर घातलीच नाही. तुम्ही त्यामध्ये कोथिंबीर पण ॲड करू शकता. थोडंसं पाणी घातलं आणि मिक्सरला छान असं त्याचं वाटण करून घेतलं. गरजेनुसार पाणी घालून छान असं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून मिक्सरला फिरवून घ्यायचं आणि आता आपल्याला त्यावरती फोडणी करून घ्यायची आहे आणि वरून घालायची आहे. बनवलेलं वाटण एका भांड्यामध्ये काढून घेते. तुम्हाला जास्त घट्टसर आवडत असेल तर पाण्याचा कमी वापर करा. मला थोडीशी सैलसरच खोबऱ्याची चटणी बनवायची होती. इडली असू द्या, अप्पे असू द्या किंवा डोसा असू द्या, त्याबरोबर खाण्यासाठी अशी थोडीशी सैलसर ही चटणी छान लागते. एक लहानसं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आता फोडणी करून घ्यायची होती. एक चमचा तेल घातलेला आहे. फोडणी करण्यासाठी गॅसवरती ठेवलं, तोपर्यंत माझा कॅमेरा बंद पडलेला आहे. त्यामध्ये तुम्ही कढीपत्ता घाला, थोडासा हिंग घाला, जिरे मोहरी त्यामध्ये घालून छान अशी फोडणी करून घेतली. हिरव्या मिरचीचे कापही घातलेले आहेत. माझ्याकडे कढीपत्ता नव्हता म्हणून घातला नाही. कढीपत्ता आवर्जून घाला आणि गरम गरम फोडणी छान अशी जे आपण चटणी बनवून बनवण्यासाठी खोबरं बारीक करून घेतलेलं त्यावरती घालून घेतली. छान असं एकत्रित मिक्स करून घेतलं आणि खाण्यासाठी चटणी तयार झाली. खोबऱ्याची चटणी थोडेसे शेंगदाणे घालून बनवली तर चवीला छान लागते. एकदा नक्की बनवून पहा. शेंगदाण्याऐवजी तुम्ही फुटाण्याची डाळही वापरू शकता. नेहमीच त्याच त्याच चवीचा खाऊन कंटाळा आला की त्यामध्ये थोडीशी फुटाण्याची डाळ, कधी तर शेंगदाणे घालून मी अशा पद्धतीने चटणी बनवत बनवते आणि चवीलाही छान लागते.